नमस्कार. सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना हरतालिकेच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा दिवसाची सुरुवात ही इतकी छान झालेली आहे ना, सगळ्या गोष्टी आवरून ते तुम्हाला समोर ब्लॉगमध्ये दिसणारच आहे. आणि आता जाते मी पूजा करायसाठी. तर ही आहे माझी सामग्री पूजेची. तर आता आपण पूजेच्या ठिकाणी जाऊया. तिथले सगळे व्हिडिओमध्ये तुम्हाला तिथली सगळी तयारी दिसेलच. तोपर्यंत चला.
आणि आता ही जी तुम्ही बघत आहात ही सकाळची तयारी होती माझी सगळी. पूजेला जाण्याआधी भरपूर अशी दोन टोपली सदाफुलीची एकदम पांढरी शुभ्र अशी कापसासारखी मोत्याच्या कलरसारखी ही दोन टोपली सदाफुलीची फुलं या ठिकाणी तोडून घेतली. त्याचं झाड पण मी तुम्हाला दाखवते. हे जे आहे हे पहिल्या नंबरचं झाड आहे. याला असा बहर आलेला होता सदाफुलीचा आणि त्यालाच साजेसं असं वरचं आभाळ पण तुम्हाला दाखवून देते. आमच्या गावामध्ये दिवसा पण लाईट चालूच असतात, कारण लोकं त्याची कुठल्याही प्रकारची दखल घेत नाहीत. आणि वातावरण इतकं छान होतं ना, पावसाचं वातावरण निर्माण झालं होतं. आणि हे दुसरं सदाफुलीचं झाड आहे, बघू शकता. आणि इथे देवाचं नाव तुळशी वृंदावनाच्या जवळ देवाचं नाव. आईला खूप आवड आहे, ती न चुकता दररोज रांगोळी आणि देवाचं नाव असे दोन्हीही तिचा नित्यनियम आहे काढण्याचा. त्याच्यानंतर सदाफुलीचं हे सुद्धा झाड छानपैकी मस्त गच्च असं भरलेलं होतं. आणि हे जे फुलं आहे त्याचं मला नाव आठवत नाही. आणि त्याच्या बाजूलाच आणखी दोन मोठे मोठे जास्वंदाची झाडं आहेत, हे इथे तुम्ही बघू शकता. हे पहिल्या नंबरचं झाड आहे. आणि इथे ना हे दुसऱ्या नंबरचं झाड आहे जास्वंदाचं. जास्वंदाला काय झालेलं आहे, ह्या जास्वंदाला काय झालेलं आहे काय माहिती. कळ्या थोड्या सध्या कमी येत आहेत. आता गणपतीचं आगमनसुद्धा होणार आहे, तरी पण कळ्यांचा असा छान बहर आलेला नाही आहे त्याला. आणि इथे हा कावडा होता या झाडावरती बसलेला आणि आमच्या दोघांचं संभाषण चालू होतं. इथे तुम्हाला एकदम लहान आवाजामध्ये ऐकू येईलच. त्याने काव केलं की मी इकडनं काव करायची. मग ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर मी पूजेच्या ठिकाणी गेले. तिथे आमची आजी, मोठी आई ह्या सगळ्या अशा छान पद्धतीने पूजा करत होत्या. आणि हा जो हार दिसत आहे ना, हा आमच्याच सदाफुलीचा माझ्या आईने बनवलेला सुंदर असा हार या ठिकाणी तुम्ही बघत आहात. आणि छान अशी त्यांनी पूजा मांडली होती हरतालिकेची. आणि बघा किती पूजा वाचन झाल्यानंतर मी महादेवाची 1001 अशी नामावली या ठिकाणी वाचून घेतली होती. आणि ते झाल्यानंतर पोथीसुद्धा पोथीचं वाचन झाल्यानंतर या ठिकाणी आरती होत आहे आता. आणि सगळ्या मिळून जेव्हा आपण पूजा करतो ना, तेव्हा वातावरण अतिशय छान असं होऊन जातं. त्याच्यामध्ये सगळ्यांचं कुणी कुणी ना कुणी, कुणी ना कुणी काही ना काही सांगत राहतं, असं करा, तसं करा. तर सगळ्या असल्या ना की छान वाटतं एकदम. आणि आरती पण फार मस्त झाली आमची, पूजा पण शांततेमध्ये झाली. हरतालिकेचं हे जे व्रत आहे ना, ती एकदम प्रसन्नता आणि एकदम उत्साह या दिवशी आपोआप आपण उपवास पकडला तरी तो उत्साह एवढा असतो ना की असं वाटत नाही की आज सकाळपासून आपण उपवास पकडलेला आहे. आणि सगळ्याजणी असल्या की एकदम सगळं छान होऊन जातं. इथे आई पण माझी दिसत आहे तुम्हाला टाळ्यांचा गजर करताना. आणि मस्त अशी पूजा, एवढं छान वाटत होतं ना या देवघरामध्ये. आणि हे देवघर ना एक विशेष आहे याचं की हे बऱ्याच वर्षापासून आमच्या मोठ्या आईच्या इथे हे देवघर आहे. तर एकदम या देवघराला बघितल्यानंतर एकदम छान असं जुनं असल्यासारखं वाटतं आणि एकदम प्रसन्नता वाटते त्याच्यामध्ये, एकदम शांती वाटते. आणि आपल्या सगळ्यांना हरतालिकेच्या व्रताची कथा तर माहिती आहेच की कसं प्रजापती दक्ष यांनी माता पार्वतीचं लग्न श्री विष्णूंसोबत लावण्यासाठी किती प्रयत्न केले, पण माता पार्वती यांच्या मनामध्ये भगवान शंकरांना जे स्थान होतं ते स्थान त्या कुणालाही देऊ शकत नव्हत्या. त्यामुळे त्यांनी हराळाच्या एका काढीवरती हे व्रत केलेलं आहे. आणि हे असं एकदम पावन व्रत, एकदम पवित्र असं हे व्रत त्यांनी केल्यानंतर त्यांना वर म्हणून भगवान श्री शंकर मिळाले आणि त्या दोघांचा विवाह झाला. ही सगळी कथा आपल्याला माहिती आहे. आणि असं हे व्रत आहे की जे कुमारिका पण मुली हे व्रत करत असतात आणि सवासणीसुद्धा आणि म्हाताऱ्या बायकासुद्धा, कारण असं म्हणतात की हे जे व्रत आहे हे शेवटपर्यंत सोडायचं नसतं. म्हणजे आपण जेव्हापासनं मुलीला कळतं तेव्हापासनं मुलगी हे व्रत करते, तर ते मरेपर्यंत हे व्रत तिच्यासोबत येत असतं. एवढी या व्रताची महिमा आहे. तर असं हे व्रत या ठिकाणी छानपैकी मस्त आमचं झालेलं होतं. आणि हे सगळं झाल्यानंतर आम्ही सगळ्यांनी छानपैकी मस्त उखाण्यांचा कार्यक्रम या ठिकाणी केला आणि थोडीशी मजा यानंतर आम्ही इथे केली. तर हा माझा उखाणा इथे तुम्हाला कळेल.
शंकराच्या पिंडीला बेल वाहते वाकून आणि विजयरावांचं नाव घेते हरतालिकेचा आशीर्वाद घेऊन.
हां.
मुली माझ्या प्रेमळ, सासू सासरे माझे हौशी. लक्ष्मीकांत रावांचं नाव घेते हरतालिकेच्या दिवशी.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, दत्ता पाटलांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
हां हां, चल कर चालू.
शंकराच्या मंदिरात नंदीची वरात, दत्ता पाटलाचं नाव घेते या पूजाच्या गोजीरवाण्या घरात.
आणि छानपैकी आमचं हे व्रत असं या ठिकाणी संपन्न झालं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत.